मारा श्री सद्गुरू शंकर महाराज समाधी ट्रस्टच्या पुणे शहरातील तिसऱ्या मोफत खिचडी वाटपाच्या केंद्राचा शुभारंभ श्री सद्गुरू शंकर महाराज समाधी ट्रस्टच्या शंकर बाबांची मादुकरी या उपक्रमाच्या तिसऱ्या केंद्राचा शुभारंभ पुणे मनपाचे मालमत्ता व व्यवस्थापन विभागाचे उपायुक्त महेश पाटील आणि शिक्षण विभागाच्या उपायुक्त आशा राऊत यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून संपन्न झाला सदचे केंद्र पुणे शहरातील मध्यवस्तीत धर्मवीर संभाजी महाराज प्राथमिक विद्यालय शाळा क्रमांक सतरा मुलांची नवी पेठ पुणे तीस येथे दुपारी बारा ते दोन या वेळेत सुरू राहणार आहे अत्यंत गरीब परिस्थितीतून पुण्यात स्पर्धा परीक्षा एमपीएससी यूपीएससी किंवा महाविद्यालयीन शिक्षण घेणाऱ्या कमी उत्पन्न असलेल्या विद्यार्थ्यांसाठी शंकरबाबांची माधुकरी या नावाने हा मोफत खिचडी प्रसाद वाटपाचा उपक्रम सुरू होत आहे सर्वप्रथम पुणे विद्यापीठात दिनांक एक जुलै दोन हजार तेवीस पासून हा उपक्रम सुरू झाला तिथे तब्बल साडेतीन हजार विद्यार्थी दररोज या प्रसादरूपी खिचडीचा लाभ घेत आहेत तसेच जुलै दोन हजार चोवीस पासून श्रीमंत भाऊरंगारी भवन पेठ पुणे येथे दररोज पाचशेपेक्षा अधिक विद्यार्थी मोफत खिचडी प्रसादाचा लाभ घेत आहेत या उपक्रमास आयुक्त राजेंद्र भोसले नगरसेवक राजेंद्र शिलिंगकर यांनी भेट देऊन शुभेच्छा दिल्या या कार्यक्रमाप्रसंगी विश्वस्त अध्यक्ष डॉक्टर मिहीर कुलकर्णी सचिव सतीश कोकाटे सुरेंद्र वाईकर डॉक्टर डॉक्टर कुलकर्णी सूर्यवंशी निलेश मालपाणी प्रताप भोसले आदी जण उपस्थित होते मधल्या हॉस्टेल पासून गेट पर्यंत यायचं गेट पासून अजून पुढे एक दीड किलोमीटर चालत जायचं आणि मग काहीतरी खायला शोधायचं हा फार त्रासदायक अनुभव असतो म्हणून उपक्रमात सातत्य ही गोष्ट फार महत्त्वाची आहे आणि खरं अध्यात्म हे शिकवतं आपल्याला की आपल्याकडे सगळ्या ट्रस्टकडे जे काही देणगी रूपाने कुठलेही रिसोर्सेस फक्त पैसाच नाही वेगवेगळ्या प्रकारचे ज्या गोष्टी जमा होतात त्याचा जर आपण समाजाच्या उपयोगासाठी अशा पद्धतीने काहीतरी विनियोग करू शकलो तर मला वाटतं हीच खरी बाबांची जी शिकवण आहे त्या शिकवणीचं आपण पालन करतो आहे किंवा त्या शिकवणीवर आपण त्या मार्गावर मार्गद्रमण करतो आहे आणि तीच खरी बाबांची सेवा ठरेल असं मला वाटतं आपला जो हा उपक्रम आपण सुरू केलेला आहे त्याला मनापासून शुभेच्छा देतो आणि आपलं मनापासून कौतुकसुद्धा करतो ही सामाजिक बांधिलकीतून ट्रस्ट असं काहीतरी करतं आहे आणि त्याचा बिओ डॉ म्हणजे काय म्हणतो आपण त्याला कास्ट क्रीड रिजन याच्या पलीकडे जाऊन आपण त्याला लोकांना त्याचा फायदा करून देतो अतिशय अभिमानास्पद आणि कौतुकास्पद गोष्ट आहे आपल्या उपक्रमाला पुन्हा शुभेच्छा देतो व्यासपीठावरचे सर, सर्व सन्मान आणि ज्यांच्यासाठी कार्यक्रम आयोजित केलेला आहे ते सर्व विद्यार्थी तर आता काही प्रतिनिधी म्हणून आहेत तिथं खरंच खूप खूप धन्यवाद आता पाटील सरांनी जे काही सांगितलं की विद्यार्थी दशेमध्ये अभ्यास करण्याचं टार्गेट असताना बाकीच्या गोष्टींना हाताळताना काय कसरत विद्यार्थ्यांना करावी लागते हे तो विद्यार्थी ज्यांना ते अनुभवलेला आहे तोच विद्यार्थी खऱ्या अर्थाने सांगू शकतो ज्यावेळेला हा प्रस्ताव पुढे आला त्यावेळेला शिक्षण विभाग आणि मालमत्ता व्यवस्थापन विभाग आणि ट्रस्ट यांच्या माध्यमातून या सगळ्या गोष्टी ज्यावेळेस चालू झाल्या कुठंतरी या याच्यामध्ये सहभागी होण्याची संधी मिळाली श्रेय तर सगळं पाटील सरांचंच आहे याच्यामध्ये कुठंतरी आमचा खारीचा वाटा आहे पण खरंच ह्याला सुद्धा भाग्य लागतं भाग्य याच्यासाठी मी म्हणते की ठीक आहे आपलं डेलीचं रुटीन जे आहे ते प्रत्येकजण ते आपल्या या व्यवस्थेमध्ये जगतच असतो काम कर का काम करत असताना आता मी परंतु हे करत असताना जोड जर असेल ना तर मला असं वाटतं की काम हे अधिक होतं ह्याचा अनुभव मी सांगते की मी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतून माझी बदली डायरेक्ट अक्कलकोटला झाली होती आणि अक्कलकोटला स्वामी समर्थांच्या नगरीमध्ये मी बरोबर तीनशे पासष्ट दिवस काम केलेलं आहे त्यावेळेला डायरेक्ट अक्कलकोट म्हणून पुण्यातने अक्कलकोट साडेतीनशे किलोमीटरचं थोडासा त्यावेळेला असं वाटलं की हे काय सरप्राईज किंवा काय बदली थांबवायचा खूप प्रयत्न केला होता फर्स्ट टाइम पण ते त्यावेळेला पॉसिबल नाही झालं शेवटी असं निद्राशन असं आलं की स्वामींनी बोलवलेलं आहे जायलाच लागेल आणि उपयुक्त आज आपल्यामध्ये आहे महेशजी पाटील आणि आशाभाई राऊत माझे सहविश्वस्त श्री गोकाटे आणि आमचे लाडके नगरसेवक आभास निवडन आज आपण हे तिसरं केंद्र सुरू करत आहोत सगळ्यात पहिलं केंद्र आपण पुणे तिथे चालू केलं दुसरं भाऊरंगालीच्या प्रांणामध्ये सुरू केलं आणि आज हे तिसरं आपण चालू करतो आहे मला सांगायला अत्यंत अभिमान वाटतो की पुणे विद्यापीठामध्ये सगळ्यात पहिल्यांदी एन जी ओ किंवा एखाद्या धार्मिक संस्थेला असा एखादा उपक्रम राबवण्याची परवानगी ऑफिशियली विधीमंडळाने त्याच्या सिनेट मेंबरने दिली आणि सुरुवातीला साधारणतः दीडशे ते दोनशे मुलांचा प्रतिसाद आला आणि आज म्हणजे ॲक्च्युली आजच्या दिवशी सहाशे त्रेसष्टावा दिवस आहे एकही दिवस खंड न पडता रविवार खेरीच साडेतीन हजार मुलं आज तिथं खिचडी प्रसंग घेत आहेत